लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई मानली जाते.
काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर 34 या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करताय अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपलं SDPO आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या PI त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण 11 मालकीन म्हणजे पिम्प्स या महिला तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये 11 लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि टोटलमध्ये एक 50 महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, सुटका करण्यात आलेलं आहे. आणि ही जे 50 महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे 11 आरोपी आहे, 11 आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
सर, जे आरोपी यांची पार्श्वभूमी काय आहे?
आरोपीचं याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक 9 आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आले होते. त्या 9 आरोपीपैकी काही लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आत्तापर्यंत समजलेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
या काही इतर राज्यांच्या पण महिला याच्यामध्ये समावेश आहे का? जवळच मध्य प्रदेशची सीमा आहे.
आहेच, ते 50 पैकी काही लोकांचं ॲड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे, काही लोकांचं महाराष्ट्राचं पण ॲड्रेस आहे, बाहेरची पण लोक आहेत. ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा ॲड्रेस दिला, त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे. आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल.
त्या महिलांना काही दाबून ठेवण्यात आलेलं होतं का?
हो, ते जे 11 आरोपी आहे मालकीन आहे ती 50 मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं.
सर, याच्यामध्ये अल्पवयीन मुलींचा काही समावेश आहे का?
अल्पवयीन मुली कोणी आता समोर नाही आलेलं आहे.
सर, अशी घटना ना घडू म्हणून पोलीस आता कशा पद्धतीने कारवाई करणार किंवा कसं लक्ष ठेवणार?
अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा आहे अतिक्रमणमध्ये आहे, अतिक्रमणामध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या. महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे. संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. आम्ही पूर्ण काळजी घेतो की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे.
सर, शहरात अनेक हॉटेल्सवर लॉजिंगच्या नावाखाली वेश्याव्यवसाय सुरू, याच्यावर काही कारवाई होईल का येणाऱ्या काळात?
नक्की, म्हणजे जसं कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते. कायद्याप्रमाणे पंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायचं असते. त्याच्यात थोडी प्लॅनिंग लागते. ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल, त्याच्यावरती देखील कारवाई होणार आहे.